हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रणिता's ब्लॉग नाता आपुलकीचं. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि सकाळी सकाळी केस वगैरे धुतले, अजून सगळं आवरायचं बाकी आहे, पण तत्पूर्वी म्हटलं तुम्हाला गुड मॉर्निंग करू. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींना गुड मॉर्निंग आणि आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर सगळं आवरायचं बाकी आहे, अजून पूजा पण करायची बाकी आहे, पूजेचं सामान पण नाही आणलेलं आहे. फक्त साक्षीने बाहेरचं झाडून वगैरे रांगोळी काढली झाडून पुसून, ती रांगोळी पण मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवेलच. अजून मला हळदीचं लेपन, घरातलं आवरणं वगैरे सगळंच बाकी आहे. पण ना साक्षीने त्यांना कॉलेज आहे, म्हणजे आधीचं कॉलेज सुटलं आहे आणि साक्षीला सोडवायला जायचं आहे, तर मी दोघांचं अगोदर कॉलेजचं काम करून घेणार आहे आणि त्यानंतर मग मी पूजा मांडणार आहे. येताना पूजेचं सामान पण घेऊन येणार आहे. तर मी कशी पूजा करते वगैरे ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल आणि दिवसभरात उपवासाचं काय खायचं काय नाही ते पण तुम्हाला सांगेल, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. तर चला मैत्रिणींनो, लक्ष्मी मातेच्या उपासनेसाठी सगळ्यात उत्तम आणि सगळ्यात पवित्र महिना जर मानला गेला असेल तर तो हा मार्गशीर्ष महिना आहे. त्यामुळे ना आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी लक्ष्मी मातेची या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला उपासना सेवा करायची आहे. जेणेकरून बघा म्हणतात की लक्ष्मी चंचल असते, पण आपण आपल्या श्रद्धेने, आपल्या सेवेने, आपल्या भक्तीने लक्ष्मी मातेला स्थिर पण करू शकतो बरं का. तर आपली सेवा किती श्रद्धेने आहे आणि किती भावपूर्ण आहे ना, यावर सगळं डिपेंड असतं. तर त्यामुळे आपण जे पण करू, जी पण सेवा या महिन्यात करू ना, ती अगदी भक्तिभावाने आणि अगदी श्रद्धेने करायची आहे आपल्याला. तर इथे मी हळदीचं लेपन करून घेतलं आणि उंबरठ्याचं हळदीचं लेपन आपण दर शुक्रवारी म्हणा किंवा देवीचा कुठला उपवास वगैरे असला, अमावास्या, पौर्णिमा अशा दिवशी करतोच. पण आत्ता ही जी सेवा सांगते आहे मी, ही खास लक्ष्मी मातेसाठी आहे. लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहावी यासाठी मी ही सेवा सांगते.
तर तुम्ही बघितलंच असेल, हळदीचं लेपन केलं आणि त्यानंतर मध्यभागी आपल्या उंबरठ्याच्या अगदी मध्यभागी आपल्याला कोरड्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याला दोन उभ्या रेघा साईडने द्यायच्या आहे. या उभ्या रेघा द्यायच्याच आहे, कारण या रेषांचं खूप महत्त्व आहे. तर त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला, उंबरठ्याच्या दोन्ही साईडला लक्षात ठेवा, आपण मध्यभागी कोरड्या हळदीने स्वस्तिक काढलं आणि दोन्ही साईडला ओल्या कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याला पण आपल्याला अशा प्रकारे उभ्या रेषा द्यायच्या आहेत. त्यानंतर अक्षदा वाहून आपल्याला त्याची पूजा करायची. अक्षदा अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण जे काही करतो त्याचा साक्षी पुरावा जो असतो तो अक्षदांमुळेच मिळतो आपल्याला. म्हणजे अक्षदा आपल्यासाठी पुरावा असता एक प्रकारचा. त्यानंतर मी फूल अर्पण करून पूजा करून घेतली आणि अशी उंबरठ्याची पूजन करायचं आहे आपल्याला आजच्या दिवशी, म्हणजे गुरुवारच्या दिवशी. आता तुम्ही 5 गुरुवार पडतायत ना मार्गशीर्षचे, तर 5ही गुरुवार तुम्ही ही सेवा करू शकतात. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती वगैरे ओवाळून आणि आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. तर बघा मी केली, त्याच प्रकारे तुम्ही पण करा. मैत्रिणींनो, आपल्याला आता मी तुम्हाला तर शेअर केलंच की आपल्याला काय सेवा करायची आहे. दर गुरुवारी करा, तुम्ही दररोजसुद्धा करू शकता, कारण हा मार्गशीर्ष महिना जो आहे ना तो लक्ष्मी मातेच्या सेवेसाठीच आहे. त्यामुळे तुम्ही दर गुरुवारी जरी हळदीचं लेपन केलं ना 30 दिवस तरी पण उत्तम आहे. पण मी फक्त गुरुवारीच करणार, कारण आपल्याला सकाळच्या धावपळीत जमतं नाही जमत, त्याच्यामुळे मी फक्त गुरुवारी हळदीचं लेपन करणार आहे. त्यानंतर काय सेवा करायची ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलं, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येते. आणि त्यानंतर तुळशीपुढची रांगोळी जी काढली होती साक्षीने ती पण तुमच्याबरोबर शेअर केली आणि दारातली रांगोळी जी आहे आपल्या दरवाजातली ती पण तुमच्याबरोबर शेअर केली. तर असं फक्त आपल्याला या बाकीच्या गोष्टी करून आपल्याला लक्ष्मी माता स्थिर करता येत नाही. तर लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहावी यासाठी आपल्याला विष्णू भगवानांची सुद्धा सेवा करावी लागते. श्री हरिविष्णूंची जितकी सेवा कराल तितकी तिथे लक्ष्मी माता असतेच असते, कारण जिथे श्री हरिविष्णूंचा वास असतो तिथे लक्ष्मी मातेचा वास हा 100% असतो. 100% नाही तर 1001% असतो. कारण बघा, आपल्या घरात कोणीही जोडीने आलं तर आपण काय म्हणतो, लक्ष्मी नारायणाचा जोडा आला. तर त्याचप्रमाणे म्हणजेच काय, जिथे श्री हरिविष्णू असतात तिथे लक्ष्मी माता पण असतेच असते. म्हणून श्री हरिविष्णूंची सुद्धा सेवा करा. कारण बघा, सकाळी सकाळी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम लावू शकतात, अगदी सकाळी जो लक्ष्मी माता येण्याचा टाईम जो असतो ना तो सकाळी 6:30 ते 7:30 हा असतो. तर त्यावेळेत तुम्ही लक्ष्मी मातेचं एखादं अष्टक वगैरे लावू शकतात. श्रीहरिविष्णूंचं तुम्ही विष्णू सहस्त्रनामसुद्धा लावू शकतात किंवा रामरक्षासुद्धा लावू शकतात, कारण ना श्रीहरिविष्णूंचंच रूप आहे ते म्हणजे श्रीराम, त्यामुळे तुम्ही ते पण करू शकतात. तर असं 6:30 ते 7:30च्या दरम्यान लक्ष्मी मातेचा आपल्या घरात प्रवेश होत असतो. मग ते सकाळ असो किंवा संध्याकाळ असो, संध्याकाळीसुद्धा 6:30 ते 7:30 या वेळेतच आपल्याला पूजा करायची आहे, जेणेकरून तेव्हा लक्ष्मी मातेचा आपल्या घरात येण्याचा वेळ असतो तो. त्यामुळे तर असो आता इकडे मी तुम्हाला सेवा तर सगळी सांगितली आहे आणि तुम्हाला जेवढ्यांना म्हणजे जसं जमेल तसं तुम्ही करू शकता ही सेवा. त्यानंतर आपले मार्गशीर्ष गुरुवार पण असतातच, तर या गुरुवारच्या उपवासासाठी सुद्धा आपण लक्ष्मी मातेची भरपूर सेवा करतोच, कहाणी वाचतो किंवा उपवास वगैरे धरतो, तर ती पण एक आपली सेवा होतेच या महिन्यामध्ये. पण रोज जर आपण ही सेवा केली ना, म्हणजे अगदी रोज तर आपण उपवास वगैरे असं काही धरू शकत नाही, गुरुवारीच उपवास धरायचा आहे आपल्याला. पण रोज विष्णू सहस्त्रनाम ऐकू शकतो. फक्त आपण यूट्यूबवर वगैरे जरी लावून दिलं ना तरी पण कानावर पडत राहतं आपल्या आणि नकळत आपल्या तोंडातून पण ते बोल निघतात, त्याच्यामुळे मग आपल्या हातून ती नकळत सेवा घडते. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी अष्टक असं जी पाहिजे ती सेवा तुम्ही करू शकता. तर असो हे झालं आपलं आध्यात्मिक बाबतीत. तर आता इथे तुम्ही बघू शकता साक्षीने पण गुरुवारचे उपवास धरले मार्गशीर्षचे, त्यामुळे साक्षीचा आणि माझा आमच्या दोघींचे पण उपवास होते. आणि जेवणासाठी फक्त आधी आणि त्याचे पप्पाच होते, त्याच्यामुळे त्यांना मसाले भात खूप आवडतो. म्हणून मग मी साक्षीला म्हटलं एका बाजूला तू मसाले भात कर, तोपर्यंत मी घरातलं झाडझूड फरशी वगैरे बरंच कामं असतात आपले सकाळी सकाळी, तर ते करते. तोपर्यंत तिचा एक साईडला मसाले भात झाला आणि मसाले भातासाठी तुम्ही बघितलंच असेल मी बोलता बोलता तुमच्याबरोबर शेअर पण केलं की तिने काय काय वापरलं आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यात तिने सोयाबीन, अख्खे मसूर, त्यानंतर आता हिवाळा आहे म्हटल्यानंतर वाटाणा भरपूर आलेला आहे बाजारात, तर वाटाणा पण टाकला तिने, हिरवा वाटाणा जो असतो तो, आणि मस्त असा मसाले भात केला. आणि शिट्ट्या जशा होत होत्या ना तर तसा छान असा मस्त घरामध्ये त्याचा सुवास सुटला होता. तर तिचं ते तिकडे भात वगैरे चालू होता मसाले भात, तोपर्यंत मी एक एक रूम आवरून घेत होते. ज्या रूममध्ये गेला ना त्या रूममधलाच कानाकोपरा सगळा स्वच्छ पुसून वगैरे असं आवरत होते आणि लगेच तो रूम झाडून घेतला. एक बेडरूम झाला माझा आणि आता इकडे या बेडरूममध्ये आले तर इथे तुम्ही बघू शकता ड्रेसिंग टेबलवर सगळं अस्ताव्यस्त असतं सकाळी सकाळी, कारण सकाळी सगळ्यांना ड्रेसिंग टेबलवरचं पावडरचा डबा वापरला तिथेच ठेवला, कंगवा तिथेच ठेवला, असं सगळं मेसी झालेलं होतं. त्यामुळे ड्रेसिंग टेबल पण पुसला, सगळ्या त्याच्यातल्या वस्तू ज्या आहे ना म्हणजे तेलाची बॉटल वगैरे, त्याच्यामुळे भरपूर खाली तेल सांडतं आणि त्याच्या शेजारी ज्या पण वस्तू असतात ना तर त्या सगळ्या वस्तू तेलकट होतात. म्हणून मग वरचेवर हा ड्रेसिंग टेबल सतत आवरावा लागतो, नाहीतर सगळ्या वस्तू तेलकट होऊन आणि खराब होतात. आणि धूळ तुम्हाला तर माहितीच आहे की माझ्या घरात खूप धूळ येते, त्याच्यामुळे ना वरचेवर वरचेवर सगळं हे पुसावं लागतं. तर मी प्रत्येक वस्तू जी आहे ना ती अशी पुसून आणि त्या ड्रेसिंग टेबल खाली म्हणजे प्रत्येक कप्प्यामध्ये पेपर अंथरला, म्हणजे पेपरवर पेपरवर तेलकट डाग पडले ना तर फक्त पेपरच आपल्याला चेंज करता येतो, म्हणून मग मी सगळ्या ह्याच्यात पेपर टाकले. एरवी नव्हते पेपर, पण आत्ता मी पेपर टाकले. आणि त्यानंतर सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा ठेवून दिल्या जागच्या जागी. एक एक रूममधलं आवरलं ना तर मग आवरायला पण जड नाही जात. अर्धं इकडचं अर्धं तिकडचं काम करण्यापेक्षा आहे ना, ज्या रूममध्ये गेलं ना तर त्याच रूममधलं सगळं कानाकोपरा बारीक पुसून पुसून असं व्यवस्थित आवरलं ना तर जास्त आपल्याला जड पण जात नाही आणि एक एक रूम क्लीन होत चालतो. तर असा माझा हा सगळा ड्रेसिंग टेबल आवरून झाला आणि कसा आवरला ते पण मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता तुम्ही, हा जो छोटा ट्रे आहे ना याच्यामध्ये सगळ्या लिपस्टिक बॉटल्स, नेल पेंटच्या बॉटल्स वगैरे जे आहे ना, म्हणजे जे पटकन पडणारं सामान आहे ना ते सगळं एका ट्रेमध्ये ठेवलं. लिप बाम वगैरे सगळं याच्यातच ठेवलं मी. आणि ही जी डबी बघताय ना तुम्ही, तर या डबीमध्ये साक्षीने लिप बाम घरी बनवला होता. तिच्या पप्पांनी बीट आणले होते, तर त्या बीटपासनं तिने तो लिप बाम बनवला. आणि हिवाळ्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे की ओठ खूप फाटतात, ड्राय पडते स्किन आपली, तर ओठांसाठी तिने तो लिप बाम बनवला होता घरच्या घरी आयुर्वेदिक पद्धतीने. तर इथे वरती बघू शकता एक नंबरला जी बॉटल दिसते ना ते एरंडेल तेल आहे. त्यानंतर तिथून पुढे सगळ्या माझ्या ज्या मोठ्या मोठ्या बॉटल्स आहे ना, म्हणजे जसं मामाअर्थचं मॉइश्चरायझर वगैरे ते सगळं मी वरती ठेवलं. त्यानंतर खाली सगळं म्हणजे जसं जे ॲडजस्ट होईल ना तसं तसं ठेवलं. त्यानंतर हा तुम्हाला 4 कप्प्यांचा जो डबा दिसतो आहे ना त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या अशा बारीक बारीक वस्तू, म्हणजे जसं सेफ्टी पिन वगैरे या ज्या वस्तू असतात ना ह्या इकडे तिकडे पडण्यापेक्षा एका ठिकाणी असल्या ना तर आपल्याला जेव्हा हव्या असतात तेव्हा पटकन सापडतात पण, म्हणून मग त्या सगळ्या त्या डब्यात ठेवते मी. तर वरती तुम्हाला सगळे मॉइश्चरायझर वगैरे असं सनस्क्रीन वगैरे जे आहे ना ते, किंवा परफ्यूमच्या बॉटल वगैरे ते दिसत असेल. खाली पावडरचे डबे, त्यानंतर एक लिपस्टिक वगैरेचा तो ट्रे जो आहे तो ठेवला. आणि त्याच्या खालच्या कप्प्यात मात्र जे ॲलोवेरा जेल किंवा आपलं जे कुंकू लावायचं असतं, आपण कुंकू लावतो ना, सिंदूर जो लावतो ना, तर ते कुंकाची डब्बी वगैरे ते घरीच तयार केलं आहे मी कुंकू. तर म्हणजे कारण बाहेर जे आहे ना ते खूप लाल मिळतं आणि मला लाल नको होतं, थोडंसं मरून टाईप पाहिजे होतं, त्यामुळे मग ते पण मी घरी तयार करून एका डबीत भरून ठेवलं. आणि इथे जे दिसत आहेत तुम्हाला ते ॲलोवेरा जेल आहे दोन्ही पण, तर ते ॲलोवेरा जेल पण आपल्या स्किनला मॉइश्चर मिळण्यासाठी खूप चांगले असतात, त्याच्यामुळे ते ठेवले. आणि ही जी डबी आहे ना तर ही माझी कॉटन बडची डबी आहे आणि त्याच्यात मी सगळ्या माझ्या युपिन वगैरे आहे ना त्या ठेवलेल्या आहेत. आणि या आणखी एक छोटा ट्रे घेतला, त्याच्यामध्ये सगळ्या क्रीम म्हणजे जसं मेडर्मा, सोप्रमायसिन वगैरे ते सगळं ठेवलं. त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये आपले बन किंवा नेकलेस वगैरे ज्याच्या डबे आहेत ना ते सगळं ठेवलं. अशा प्रकारे मी सगळा हा ड्रेसिंग टेबल आवरला. आणि हा साईडचा जो डबा दिसतोय त्याच्यामध्ये सगळे कानातले, मोठे मोठे जे कानातले आहेत ना ते सगळे मोठे मोठे कानातले ठेवले. आणि इथे वरती तुम्हाला हे एक्सोचे डबे दिसत असतील, तर आपला भांड्यांचा जो साबण असतो ना एक्सोचा, त्याचेच डबे भरपूर होते घरामध्ये, मग मी तेच यूज केले आणि त्याच्यामध्ये आपले रोजचे वापरातले कानातले किंवा बांगड्या वगैरे असं काही ठेवलं. आणि हा जो डबा आहे ना, तर हा खूप छान डबा आहे, याला कंपार्टमेंट असतात, तर त्याच्यामध्ये ना आपल्याला छोटे छोटे कानातले वगैरे असं ठेवता येतं. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला उघडून पण दाखवते. तर त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू जिथल्या तिथं मिळतात पण आपल्याला. अशा प्रकारे मी माझा हा सगळा ड्रेसिंग टेबल स्वच्छ केला. आणि त्यानंतर साईडला कंगवे, तर हे कंगवे ज्याच्यामध्ये ठेवले आहे ना, ते जार मला ब्लेंडरवर मिळालं होतं. म्हणजे ब्लेंडरवर बघा आपल्याला कुठल्याही लिक्विडची क्वांटिटी मोजण्यासाठी ते जार मिळतं. तर आपण काही त्याचा उपयोग करत नाही असं, पण आपण फक्त असं ताक वगैरे लोणी वगैरे घुसळण्यासाठी ब्लेंडरचा उपयोग करतो, काही कुठली क्वांटिटी मोजत नाही. त्याच्यामुळे ते ना जार असंच पडलेलं होतं, म्हणून मी त्याच्यात कंगवे ठेवले. त्यानंतर सगळं आवरून झाल्यानंतर झाडून पुसून फरशी वगैरे पुसून घेतली आणि नंतर साक्षीला कॉलेजला सोडवण्यासाठी निघाले. तर तिला कॉलेजला सोडवलं, आदीला घेतलं आणि सगळ्यात अगोदर गावात आले. गावात मला थोडंसं पूजेचं सामान वगैरे घ्यायचं होतं आणि जर गावात आले तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, सगळ्यात अगोदर मी गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला येते, कारण की आज गुरुवार होता आणि खूप छान दिवस होता आजचा. तर आपण बघा कुठल्याही पूजेची सेवा जी आहे ना, कुठल्याही पूजेची सुरुवात जी आहे ना ती आपण गणपती बाप्पांच्या पूजेनेच करतो. तर मी तुम्हाला पण दर्शन दिलं गणपती बाप्पांचं आणि मी पण दर्शन घेतलं आणि मग पुढच्या कामाला लागले. तर इथे आता मला फुलं घ्यायची होते 2-3 प्रकारचे, तर मी ते फुलं पण घेतले. आणि त्यानंतर फराळासाठी आपण काही या उपवासाला मिठाचं वगैरे काही खात नाही, म्हणजे बऱ्याच जणी खात पण असतील, पण मी मात्र या उपवासाला फक्त फळच खाते. फळांचंच ज्यूस वगैरे असं काही घेऊ शकतो आपण, मिठाचं वगैरे काहीच खात नाही. तर म्हणून मी केळी घ्यायला गेले, पण केळीचे भाव तुम्हाला काय सांगू, इतके भाव होते केळीला, तर अक्षरशः 50 रुपये डझनच्या खाली केळीच मिळत नव्हती कुठे. तरी पण नाही हो नाही हो करत एका गाड्यावर मी केळी घेतली 40 रुपये डझनने, त्यातले त्यात 10 रुपये कमी केले त्या माणसाने माझे. आणि त्यानंतर मला देवीचे वस्त्र घ्यायचे होते, त्यासाठी मी आमच्या इथेच सराफ बाजारामध्ये ना पुढे भांडी बाजार आहे आणि त्या भांडी बाजारात देवाचं जे नाही ते सामान मिळतं, अगदी बारीक बारीक म्हणजे मुखवटे म्हणा किंवा देवीचे वस्त्र म्हणा किंवा बाळकृष्णाचे वस्त्र म्हणा, सगळं सगळं सामान मिळतं. तर तिथे मी आले आणि तिथे ना खूप ऑप्शन्स आहे, म्हणजे एक दुकान नाही आहे तर पूर्ण लाईनच आहे दुकानांची तिथे, तर तिथे भरपूर ऑप्शन असतात म्हणून मी तिथेच गेले. पण ना वेळ सकाळची होती त्याच्यामुळे दुकानं एवढे काही उघडलेले नव्हते, तरी पण त्यातल्या त्यात एका ताईंनी मला ना थोडंसं सामान लावलेलं नव्हतं त्यांनी, तरी त्यांनी काढून दिले मला वस्त्र. इथे हे 2 वस्त्र घेतले देवीसाठी आणि इतक्या सकाळी आले की दुकान पण लागले नाही अजून, त्याच्यामुळे थोडं त्या ताईंना मला शोधून शोधून देत आहे. तर आता हे वेल्वेटचं एक आहे ना पिंक, ते आवडलंय मला आणि ग्रीन कलरचं एक आवडलंय. तसं साक्षी घरीच शिवते, पण आता तिला कॉलेज आहे त्याच्यामुळे तिला पण वेळ नाही.
पाठ घे, पाठ ते नको घेऊ, पाठ घे आणि चौरंगच्या घे पहिले.
तर आता हा शेला त्याच्यावरचा सापडत नाहीये, त्या ताई ते शोधताय. सध्यापुरता तर मी 2 वस्त्र घेतले, कारण त्या वस्त्रांना पण बराच भाव होता. आणि इथे बघू शकता तुम्ही बाळकृष्णाचे वस्त्र आहेत बरं का हे, तर गाईचा आकार आहे त्याला. दुपारची पूजा वगैरे झाली. दुपारी पूजा काही शेअर नाही केली, कारण खूप घाईघाईत पूजा केली, म्हणजे उशीर बराच झाला होता त्याच्यामुळे. आणि आता वाजलेत 6:30, तर बाहेर बघू शकता बराच अंधार पडला आहे बाहेर. आणि इकडे मी आता देवी सहस्त्रनाम लावलं आहे. तर आता दिवाबत्ती वगैरे करते आणि साक्षीला परत कहाणी वाचायची, कारण साक्षीने पण उपवास धरला, पण तिला कॉलेजवरनं यायला उशीर झाला, त्याच्यामुळे आत्ता ती कहाणी वाचणार आहे. आणि प्रदोष काळी म्हणजे आता ज्या जॉबला वगैरे जातात ना, तर त्या संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये कहाणी वाचलं तर अजून चांगलं असतं. तर आता मी गॅलरी वगैरे धुतली, तुळशीच्या इथे ना थोडंसं तेल सांडलं होतं थोडंसं माझ्याकडून, त्याच्यामुळे ते पण स्वच्छ घासलं धुतलं. आणि आता दिवाबत्ती करते. बाहेर दरवाजा उघडा ठेवला आहे, तिन्ही सांजेच्या वेळेस दरवाजा उघडा पाहिजे म्हणून. तर आता चला पुढचं अजून काय काय करते ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. त्यानंतर आरती झाली, साक्षीची कहाणी वगैरे वाचली आणि त्यानंतर आम्ही दोघींनी मिळून आरती केली. आणि सकाळी पण आरती झाली होती. सकाळी म्हणजे दुपारी जेव्हा मी पूजा वगैरे केली ना, कहाणी वगैरे वाचली, तेव्हा पण आरती झाली. आणि त्यानंतर आता साक्षीने कहाणी वाचली, तर संध्याकाळी पण आता एवढा उपवास धरला आहे तर संध्याकाळची पण आरती केलीच पाहिजे. आणि असंही मी आरती करतेच, सकाळी पण असते आणि संध्याकाळी पण आरती वगैरे असतेच. तर मग आज तर उपवास होता, आज तर आरती व्हायलाच पाहिजे म्हणून मग आहे ना दोघींनी मिळून आरती पण केली आणि त्यानंतर लक्ष्मी अष्टक पण म्हटलं.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब
श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता.
तर अशा प्रकारे व्यवस्थित एकदम आजचा दिवस छान असा पूजेत पार पडला आणि खूप छान वाटलं. घरामध्ये जेव्हा पूजा वगैरे असं काही असतं ना तर खूप प्रसन्न आणि छान वाटतं. तसं आज सकाळपासूनच ना खूप छान छान संकेत मिळत होते आणि त्यानंतर प्रसन्न पण इतकं वाटत होतं आज, मस्त एकदम दिवस पण खूप छान वाटत होता आजचा. तर सगळं झालं आणि त्यानंतर नैवेद्याची तयारी. तर मी इथे आता ना दोन साईडला कुकर लावून घेतले. तर एका कुकरमध्ये डाळ भात लावला आहे आणि एका कुकरमध्ये म्हणजे जो स्टीलचा दिसतोय ना त्या कुकरमध्ये मी बटाटे लावले आहेत, जेणेकरून दोन्ही साईडला कुकर होतील आणि तोपर्यंत मी थोडंसं पीठ भिजवून घेते. तर मग असा साधा स्वयंपाक करणार आहे, खूप काही करणार नाही आहे घाट मोठा. तर इथे बघू शकता तुम्ही फक्त डाळ भात म्हणजे वरण भात करणार आहे, बटाट्याची चटणी करणार आहे, कारण घरामध्ये ना सगळ्यांना बटाट्याची चटणी खूप आवडते आणि खूप दिवस झाले बटाट्याचं काहीच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे मग मी बटाट्याची चटणी करू म्हटलं आणि पोळ्या साध्या. आणि गोड जर म्हणाल तर गोडाचा मी शिराच करणार आहे. खीर वगैरे आपली नेहमीच होते, तर मग शिरा बरेच दिवस झाले खाल्ला पण नव्हता, त्यामुळे म्हटलं चला गोडाचा आपण शिराच करू. तर अशा प्रकारे मी लगेच स्वयंपाकाला पण लागले. आणि असं तुम्हाला तर माहितीच आहे की स्वयंपाकाचं माझं पहिलंच काही नियोजन ठरवलेलं असतं मी, म्हणजे एकदा गॅसजवळ गेलं ना की पटापट पटापट स्वयंपाक करता येतो. आता तुम्ही इथे बघितलंच असेल, जोपर्यंत दोन्ही कुकर होतात तोपर्यंत माझं पीठ पण तिंबवून झालं मस्त आणि लगेच कुकर पण झाला, कुकर काढून ठेवला आणि जोपर्यंत तवा गरम होतो तोपर्यंत सगळ्या वस्तू जिथल्या तिथे ठेवून दिल्या. त्यानंतर लगेच पोळ्या करून घेतल्या. तर असा पटापट स्वयंपाक केला ना तर स्वयंपाक पण झटपट होतो. आता इथे बघू शकता तुम्ही, मी वरणाला पण फोडणी दिली आणि त्यानंतर आपली बटाट्याची चटणी पण झाली. साक्षीने आधीने मला बटाटे सोलून दिले, त्याच्यामुळे झटपट सगळं झालं. तर आता इथे आपला स्वयंपाक तयार झाला आहे आणि आजचा मेनू आहे वरण भात आणि बटाट्याची चटणी. मस्त सगळ्यांना आवडते बटाट्याची चटणी, त्याच्यामुळे बटाट्याची चटणीच केली आणि शिरा केलेला आहे गोड पदार्थांमध्ये. तर आता देवीला आम्ही नैवेद्य दाखवतो आणि जेवायला बसतो. तर तुम्ही पण या सगळे जेवायला. आणि इथेच मी आता माझ्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंटमुळेच मला नवीन नवीन व्हिडिओ करण्याचा उत्साह येतो. ज्या नवीन ताई आपला व्हिडिओ बघत असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.